छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन होणार आहे आणि हे पूजन हरिभक्तपरायण निलेशजी महाराज रोडे यांच्या हस्ते होत आहे. पूजन झाल्यानंतर ज्या भाविकांना नंतर बरं का कार्यक्रम संपला जाऊ शकते. हा तर या ठिकाणी भांबरे सर आणि त्यांचे सर्व शिक्षक वृंद आलेले आहेत, त्यांचं देखील मी खुपटी ग्रामपंचायत आणि स्टेम कमिटीच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी हरिभक्तपरायण निलेशजी महाराज रोडे यांच्या हस्ते शिवपूजन सुरू आहे. तदनंतर या ठिकाणी शिवाजी महाराज यांची आरती देखील होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पुनश्च एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांचं, शिवभक्तांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी आता आरती होणार आहे.
मित्रांनो, आता खुपटी तालुका नेवासा या ठिकाणी शिवजयंती चालू असून आरती चालू आहे, परंतु तो व्हिडिओ आपण दाखवू शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. एम चोवीस तास चॅनलला सबस्क्राईब करा.
जय छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी हरिभक्त परायण.
जर आपण विचार केला, जर आज छत्रपती नसते तर सर्वत्र अधर्म माजला असता महाराज. थैमान घातलेलं होतं या अधर्माने, कोणीही सुरक्षित नव्हतं. दारातली तुळस, घरातली स्त्री, सर्वत्र त्रास, सर्वांना त्रास सहन करावा लागत होता. आणि अशाच कालखंडामध्ये निजामशाही, आदिलशाही सर्व वाढत वाढत चाललेली होती. आणि या कालखंडामध्ये शिवनेरीवरती लखलखीत ज्यांचं तेज, साक्षात जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका डमट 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 डमन्निनाट वड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवं तनोतु व शिव शिव. शिवछत्रपती त्या ठिकाणी जिजाऊ साहेबांच्या कुशीमध्ये जन्माला आले.
शिवजयंती कशी केली पाहिजे? मी तर असं म्हणेल, शिवजयंती ही फार विशेष असली पाहिजे. ते बलिदान कधीच विसरता कामा नये. जेव्हा आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, प्रत्येक मावळ्याने आपलं रक्ताचा प्रत्येक थेंब थेंब या धर्मासाठी वाहिलेला आहे. प्रत्येक जेव्हा बाजी प्रभूंना माहीत होतं सुरूच आहेत, लक्ष होतं की राजा कधी सुखरूप गडावरती पोहोच होतो, आणि जेव्हा राजा त्या ठिकाणी पोहोच झाला तेव्हा शेवटचा श्वास बाजींनी घेतलेला आहे. मावळ्यांचं बलिदान हे व्यर्थ जाता कामा नये. आपण सर्वांनी तेव्हा घरातील स्त्री सुरक्षित नव्हती, आज देखील तीच परिस्थिती आहे. आपल्या लेकी सुरक्षित आहेत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. आपलं घर सुरक्षित आहे की नाही हे आपण बघितलं पाहिजे. प्रत्येकाने धर्मासाठी लढलंच पाहिजे, कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आता धर्म म्हणजे तरी काय हो? ज्या ठिकाणी अधर्माचा लेश नाही त्याला धर्म म्हणतात. धर्म म्हणजे कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. धर्म शिकवलाय आमच्या राजांनी. प्रत्येक जातीतील मावळा त्यांच्याकडे होता आणि प्रत्येकावरती समान शासन करणारा हा राजा होता. दिव्य स्वरूपाचं ज्यांचं जीवन होतं असे छत्रपती होते. त्याचप्रमाणे छत्रपतींना विसरता कामा नये. छत्रपतींचा छावा धर्मवीर संभाजी महाराज त्यांना देखील विसरता कामा नये. सहसह त्या सळया आहेत हातामध्ये, डोळ्याच्या आर पार जाणार आहे तरी देखील धर्मांतर करायला तयार नाही. डोळ्यामध्ये सळया घुसल्या तरी देखील माझा धर्म महान आहे आणि धर्मानेच मला मरण हवं आहे अशी ज्यांची इच्छा. काय असेल धर्म म्हणजे काय? फक्त बोलण्यातून तो व्यक्त होणारा नाहीये. त्या महात्म्यांचं खरं बलिदान आहे. ज्यांना मारत असताना मारणाऱ्याच्या डोळ्यात पण पाणी होतं. काय धर्म वेडे आहे. सर्व काही देण्यासाठी तयार होता औरंगजेब तरी स्वीकारलं नाही, कारण मी कोण आहे, मी माझ्या धर्माला बांधलेलो आहे. त्यालाच म्हणतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. हेच करणे आम्हा काम बीज वाढवावे. अगदी मी तर म्हणेल जगाच्या पाठीवरती एक असा एकच राजा असेल जो साक्षात तुकोबारायांच्या कीर्तनात बसून कीर्तन ऐकत होते.
राजे अनेक बघितले तुम्ही, पण छत्रपती हे एकदाच येतात आणि एकदाच होत असतात. म्हणून त्यांची जयंती करणं आपलं सर्वांचं भाग्य आहे. कारण पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ भुकासाठी. पुण्यवंत जे पुरुष असतात त्यांची जयंती करणं हे आपल्यासाठी पर्व काळ आहे. कारण त्यांच्या नावाचा घोष केला की आपल्या ठिकाणी असणारं पातक कमी होत असतं. कारण हे मंडळी हे धर्म वेडे होते, धर्मासाठीच आपलं जीवन त्यांनी वाहिलेलं असतं. म्हणून त्यांची जयंती करणं एका दिवसाचं काम नाही. आपल्या शरीराचं कातड जरी काढलं आणि त्या ठिकाणी आपण त्याचा मुखवटा जरी बनवला छत्रपतींचा, तरी देखील छत्रपतींच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही. त्यांच्या ऋणातून खऱ्या अर्थाने जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, त्यांनी शिकवलेली संस्कृती ही आपण जतन केली पाहिजे. बहिणीला बहिणीप्रमाणे मानणारे एकच राजा होता छत्रपती महाराज. पहा ना, किती दिव्य जीवन होतं राजांचं. असे राजा, मग ती पुण्य ती आपण जयंती करत असताना आपण फक्त डीजे वाजवून नाही करायची. ती जयंती करत असताना आपण मद्यधुंद होऊन नाही करायची. ती जयंती करत असताना व्यसन करून नाही करायची. ती जयंती जर करायची असेल ना, खऱ्या अर्थाने छत्रपती राजांनी जे आम्हाला शिकवलं ते आमच्या रक्तात उतरलं पाहिजे, तेव्हा ती साजरी होईल. तशी नाही होणार ना. पहा, हे करून काहीच होणार नाही. खऱ्या अर्थाने प्रत्येक जण जेव्हा धर्माचं पालन करेल, प्रत्येक जण आपल्या आई वडिलांच्या शब्दामध्ये राहील. आईच्या शब्दाच्या बाहेर नव्हते ना राजा. आपण तेव्हाच म्हणायचं, मी मावळा कधी? जेव्हा मी माझ्या आई वडिलांना जीव लावतोय तेव्हा मी मावळा आहे, मी तेव्हा छत्रपतीचा आहे म्हणायचं. जी परंपरा आहे साधू संतांचं रक्षण करणं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. युगात एखादाच पुरुष या ठिकाणी येत असतो आणि धर्म कार्य करत असतो. त्या युगाने आमचे छत्रपती होते. त्यांच्यावरती जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, पण छोट छोटाले लेकरं बसलेले आहेत, त्यामुळे मी माझं आवर्त घेतो या ठिकाणी.